माफ आहे का रॅश गाडी चालवायला? जीव उदार झाला का तुझा? का जी गाडी अशी अनबॅलन्स झाली ना तुझी, काय गरज होती का तुला वाकडं बसायची? सरळ बसता येत नाही तुला? तुला व्हिडिओ करून तुला दाखवायला पाहिजे होतं.
मारायला नको होतं सर, पण एका आईच्या भूमिकेतनं मी त्यांच्यावर हात उचललेला आहे आणि जी भाषा वापरली आहे सर मी, ती पण चुकीची आहे, त्याच्याबद्दल मी माफी मागते. माझ्या पतीच्या निधनानंतर मी सिंगल मदर असल्यामुळे लेकरांना पिकअप करणं, ड्रॉप करणं हे माझंच काम आहे. मी ड्युटीसाठी तयार होऊन माझ्या पोरींना ट्युशनसाठी ड्रॉप करायला निघाले असताना कॉक्सीटच्या समोर जो जो डिवायडर आहे तिथनं तीन मुली ट्रिपल सीट बसून एकदम रॅशप्रमाणे ड्रायव्हिंग करून एकदम माझ्यासमोर आल्या होत्या. मी ब्रेक दाबला होता आणि त्यांना बोलले पण होते की अगं गाड्या नीट चालवा, तुम्ही जाचाल दुसऱ्यांनाही घेऊन जाचाल, तू तुझं बघ, अशी अरेरावीची भाषा करून तिन्ही मुले तिथून पसार झाल्या होत्या. आणि जात असताना जिगजॅग टाईप जात होत्या, भरपूर वाहनांना त्यांनी कट मारलेला आहे. त्यातली एक तिसरी पाठीमागं बसलेली लेडीज होती, ती खूप अशी क्रॉस बसलेली होती, त्याच्यामुळे गाडी अनबॅलन्स होत होती आणि असं दिसत होतं की सर त्या पडणार आहेत आता. आणि शेवटी रस्ता काढत काढत त्या जात होत्या, मी पण त्याच्या पाठीमागे त्यांना फॉलो करत होते. मग एक महामंडळाची गाडी आली होती, त्यांच्या टायर खाली त्या मुली जाणार होत्या आणि मग ते त्यांची स्पीड ऑटोमॅटिकली कमी झाली आणि त्या वेस्ट साईडच्या कोपऱ्यावरती मला त्यांना गाठता आलं आणि म्हणून उतरता क्षणी मला सहन नाही झालं सर, मी लगावल्या दोन आणि मारायला नको होतं सर, पण एका आईच्या भूमिकेतनं मी त्यांच्यावर हात उचललेला आहे किंवा मग हे पोरी पुरत जाताना स्लो गाडी चालवावी आणि जी भाषा वापरली आहे सर मी, ती पण चुकीची आहे, त्याच्याबद्दल मी माफी मागते. ज्यांचं कोणाचं मन दुखावलं असेल माझ्या भाषेमुळे त्या मुलींची माफी मागते, त्यांच्या आई वडिलांची माफी मागते, पण माझा उद्देश तसा चुकीचा काही नव्हता. बरोबर आहे सर, त्याच्याबद्दल मी ऑलरेडी माफी मागितली आणि इथून पुढे माफी मागेल आणि इथून पुढे मी माझ्यात सुधारणा म्हणजे माझ्या भाषेमध्ये सुधारणा करेल. कायद्याला अनुसरूनच केलेलं आहे सगळं. मला दंड टाकता आला असता पण दंड टाकता येत नव्हता म्हणून मी बोलले आणि आई समजून बोलले. मी स्वतःला असं कन्सिडर केलंच नाही की मी ह्या ठिकाणी पोलीस आहे. खरं सांगायचं म्हणजे एक आईच्या भूमिकेतनं रागवले मी त्यांना आणि दंड नाही टाकला कारण मी लिगली तिथं ड्युटीला नव्हते सर.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.